वर्ध्यातल्या मुथ्थुट फायनान्स कंपनीवर दरोडा पडला होता. आपण ही बातमी पाहिली होती. या गुन्ह्याचा अवघ्या एका तासात पोलिसांनी छडा लावला. हा दरोडा कुणी टाकला आणि हा सर्व गुन्हा नेमका घडला कसा, पाहूयात अचंबित करणाऱ्या या रिपोर्टमधून.
या सीसीटीव्हीत दिसणारा माणूस एक दरोडेखोर आहे, ज्यानं वर्ध्यातल्या मुथ्थुट फायनान्स कंपनीवर दरोडा घातला. तीन लाख रुपये आणि साडे नऊ किलो सोनं लंपास केलं. भर दिवसा झालेल्या या दरोड्यानं वर्ध्यातल्या पोलिसांची त्रेधा उडाली. पथकं चारी दिशेला रवाना झाली आणि बारा तासात दरोडेखोर जाळ्यात आला. कोण असेल तो महाभाग? तर तो होता मुथूट फायनान्सचा मॅनेजर महेश श्रीरंगे.
यानंतर कर्मचाऱ्यांना जबरी चोरी केल्यानंतर संशयित आरोपितांना लॉकर रूममध्ये कोंडून ठेवलं होतं. सफाई कर्मचारी आल्यानंतर जेव्हा त्यांनी आरडाओरडा केला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी, त्यानंतर सफाई कर्मचारी यांनी बाहेरून लॉक उघडला आणि त्यानंतर संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी पोलिसांशी संपर्क साधून ही घटना उघडकीस आली.
या व्यवस्थापक कम दरोडेखोरासोबत आणखी चौघांना अटक झाली आणि त्यांच्याकडून एक लाख रुपये रोख, अडीच किलो सोनं, दोन चारचाकी गाड्या अशा चार कोटींचा मुद्देमाल जप्त केला. सोबत एक पिस्तूल आणि सहा मोबाईलही हस्तगत केले. पण सगळ्यात धक्कादायक गोष्ट तर पुढे आहे. महेश श्रीरंगे या मॅनेजर कम दरोडेखोरानं केवळ आणि केवळ कर्ज फेडण्यासाठी आपल्याच संस्थेवर हा दरोडा घातला होता. बँकेत येणारी रोकड आणि सोनं नजरेत भरलं आणि मॅनेजरचा बनला दरोडेखोर. महेश मुंजेवार, ABP Majha, Wardha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.